रेशनवर धान्य देण्यासाठी मागितले पंधराशे रुपयाची लाच. रेशन दुकानावर धान्य मिळवण्यासाठी तक्रारदाराकडून लाचेची मागणी करून पंधराशे रुपये स्वीकारल्याप्रकरणी अँटी करप्शन ब्युरोच्या पथकाने बार्शीच्या डाटा एंट्री महिला ऑपरेटरला रंगेहात पकडले. मंगळवारी सायंकाळी ही कारवाई करण्यात आली. वर्षा भगवान काळे, डाटा एंट्री ऑपरेटर, पुरवठा विभाग, तहसील कार्यालय, बार्शी असे या महिलेचे नाव आहे. यातील तक्रारदार हे रेशन कार्डावर धान्य मिळत नसल्याने चौदा जून दोन हजार चोवीस रोजी अर्ज घेऊन बार्शीच्या तहसीलमध्ये पुरवठा विभागात काम करणाऱ्या डाटा एंट्री ऑपरेटर महिलेकडे गेले होते. त्यांनी अर्ज न स्वीकारता पंधराशे रुपयाच्या लाचेची मागणी करून अठरा जून दोन हजार चोवीस रोजी बोलावले होते. दरम्यान तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क करून तक्रार दिली होती. त्यानुसार मंगळवारी सापळा लावण्यात आला. पडताळणीत पंधराशे रुपयाची लाच स्वीकारताना नमूद आरोपीला रंगेहात पकडण्यात आल्याचे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक गणेश कुंभार यांनी दिले.